सहारा एंटरप्राइजेस, तुमच्या स्वप्नातली गाडी आता कमी किमतीत. इचलकरंजी शहरालगत असलेल्या कबनूर चंदूर रोडवर कोन्नूर पार्कमधल्या सहारा एंटरप्राइजेस इथं पश्चिम महाराष्ट्रातली विविध बँका आणि फायनान्स कंपन्यांनी जप्त केलेल्या जुन्या दुचाकी आणि चारचाकी गाड्यांची विक्री केली जाते. शोरूम किमतीपेक्षा 25 ते 50 टक्क्यापर्यंत कमी दरात, उत्तम स्थितीत आणि संपूर्ण कागदपत्रांसह त्वरित डिलिव्हरी. दुचाकी 20,000पासून पुढं तर चारचाकी 50,000पासून पुढं. आपल्या पसंतीची कार किंवा बाईक आता अगदी परवडणाऱ्या दरात घेऊन जा. विश्वास, पारदर्शक व्यवहार आणि उत्तम सेवा हेच आमचं वैशिष्ट्य. पत्ता: कोन्नूर पार्क, कबनूर चंदूर रोड, इचलकरंजी. प्रोप्रायटर राजूभाई अजगर. संपर्क 8055810910 आणि 9860785786. सहारा एंटरप्राइजेस, दर्जा, विश्वास आणि बचत यांचं परिपूर्ण ठिकाण. इचलकरंजी महानगरपालिकेच्या माध्यमातून शहरातल्या घंटागाडीद्वारे कचरा उठाव केला जातो. पण या घंटागाडीवरील कर्मचाऱ्यांचा गेल्या काही दिवसांपासून पगार भत्ता न दिल्यामुळं आज घंटागाडी कर्मचाऱ्यांनी आंदोलन केलं. शहरात घंटागाडी आज न आल्यामुळं कचऱ्याचे ढीग साठले होते. याकडं महापौर, उपमहापौर, आयुक्त लक्ष देणार का, असा सवाल सध्या निर्माण झालाय. इचलकरंजी महानगरपालिकेची गेल्या 3 वर्षांपासून स्थापना करण्यात आली होती, तेव्हापासून प्रशासकीय कामकाज सुरू होतं. इचलकरंजी महानगरपालिकेतर्फे शहरातल्या मक्तेदाराकडून कचरा उठाव केला जातो. पण या घंटागाडीवरील कर्मचाऱ्यांना गेल्या काही दिवसांपासून पगार मक्तेदारांनी दिला नाही, त्यांचा महागाई भत्ता दिला नाही. त्यामुळं आज घंटागाडीच्या कर्मचाऱ्यांनी काम बंद आंदोलन केलं. शहरामध्ये आज घंटागाडी न फिरल्यामुळं कचऱ्याचे ढीग साचलेत, त्यामुळं रोगराई पसरली आहे. रोज सकाळी घंटागाडी शहरातून फिरून कचरा गोळा करते, पण घंटागाडीवरील कर्मचाऱ्यांनी पगार वेळेत होत नाहीत. त्यांना शासनाची कोणतीही योजना लागू नाही. मक्तेदाराद्वारे शहरातील कचरा उठाव केला जातोय. मक्तेदार टेंडर भरून आपले खिसे भरण्याचं काम सध्या मक्तेदारांद्वारे होऊ लागले. मक्तेदार आयुक्त, महापौर, उपमहापौर, आमदार, खासदारांचं कोणाचंही ऐकत नाही. आपला मनमानी कारभार हा कचरा उठाव करणारा मक्तेदार करतोय. शहरातील मतदारानं खासदार, आमदार, नगरसेवक यांना मोठ्या मताधिक्यानं निवडून दिले आणि महायुतीची सत्ता आणली. पण गेल्या काही दिवसांपासून शहरातील कचरा उठावाचा प्रश्न तसंच घंटागाडीवर काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांचा पगार वेळेवर होत नसल्यामुळं शहरामध्ये हे प्रश्न वारंवार उद्भवत आहेत. आता महापौर, उपमहापौर यांनीही पदभार स्वीकारलाय. प्रत्येक प्रभागातून नगरसेवक निवडून दिलेत, पण एक महिना उलटून सुद्धा शहरातील कचरा उठावाच्या प्रश्नावर आयुक्त, महापौर, उपमहापौर कुणीही लक्ष देत नाही. घंटागाडीवर काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांचा पगार वेळेवर होत नाही अशी वारंवार तक्रार आयुक्तांकडे करण्यात आली आहे. मात्र याकडे आयुक्त पल्लवी पाटील दुर्लक्ष करतायत.
मक्तेदार हा वर्षाचं टेंडर भरून फक्त मलई गोळा करण्याचं काम करतोय का, असा सवाल सध्या निर्माण झालाय. या मक्तेदारावर कारवाई व्हावी अशी मागणी सध्या सर्वसामान्य नागरिकातून होत आहे. आता तरी नगरसेवक, महापौर, उपमहापौर जागे होऊन इचलकरंजी स्वच्छ करणार का, असाही सवाल सध्या निर्माण झालाय.